खापा परिसरात दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते पाच वाजेदरम्यान चरायला गेलेल्या शेळ्यांना विषबाधा झाल्यानं सहा शेळ्यांचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटनेमुळे टवरचंद हाडगे व राजू हलमारे या दोन्ही कुटुंबांवर मोठे संकट ओढवले आहे. शेळी व्यवसायाला गरिबांचा कडेला मानलं जातं, मात्र हाडगे व हलमारे कुटुंबांचा उपजीविकेचा हा मुख्य आधारच हिरावून घेतलाय. विशेषतः डवरचंद हाडगे हे दिव्यांग असल्यानं त्यांची आर्थिक परिस्थिती अधिकच अत्यंत बिकट आहे. या घटनेनं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांनी आता शासनाकडे मदतीची याचना केली आहे. दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच दिव्यांग संघटनेचे तुमसर तालुका प्रमुख शेषराव गणवीर यांनी आपल्या चमूंसह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तात्काळ पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोज कुमार नंदेश्वर यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर नंदेश्वर यांनी डॉक्टर थोरात यांना घटनास्थळी पाठवले. डॉक्टर थोरात यांनी घटनास्थळी पोहोचून सहा शेळ्यांना मृत घोषित केलं व उर्वरित शेळ्यांवर औषध उपचार करून त्यांचं प्राण वाचवलं. या घटनेमुळे झालेल्या मोठ्या आर्थिक नुकसानीबद्दल शेषराव गणवीर यांनी डॉक्टर नंदेश्वर यांच्या माध्यमातून शासनाकडे योग्य मोबदल्याची मागणी केली आहे. कुटुंबाची परिस्थिती लक्षात घेऊन शासनानं तातडीनं मदत जाहीर करावी अशी विनंती त्यांनी केली आहे. कुटुंबांच्या वेदनांना न्याय मिळणार का? सदर घटनेनं गरीब कुटुंबाच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उभे केले. शासनाने तातडीनं मदत न केल्यास कुटुंबांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागेल. शेळ्यांच्या मृत्यूस कारणीभूत घटकांचा शोध घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी स्थानिक स्तरावर होते आहे. Garja Maharashtra twenty four news करिता भंडाऱ्यावरून आमचे प्रतिनिधी संदीप पडारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.